नमस्कार. बालभारती कथा विश्व. इयत्ता पाचवीतील छान अशी कविता. फेकला तटाहुन घोडा. फेकला तटाहुन घोडा. लक्ष्मींचा धैर्य तट अढळ, जरी झाशीचा तट ढळला. तनिश्चय बुरुज न हाले, एक एक बुरुज जरी पडला. परी वेढ्यांच्या पायांशी जखडाया वैरी सजला. काठ कंठ जे चिरतील, जीवास जीव देतील. घेऊन असे रणशील, फोडाया दुर्गम वेढा. फेकला तटाहुन घोडा. फेकला तटाहुन घोडा. मर्दानी बांधून फेटा, चिलखत चढवी अंगात. जहरी जंबिया कमरेला, नंगी समशेर करात. पाठीस बांधिला पुत्र, कुरवाळुनिया वात्सल्यात. अस्मान फेक जातीच्या, वेळी चढत्या छातीच्या. तुरंगी चढली त्वेषांच्या, सरकावुनी मागे थोडा. फेकला तटाहुन घोडा. सरकावून मागे थोडा, फेकला तटाहुन घोडा. नभ विदारुनी तेजस्वी, ही वीज पडाली काय? भीमांच्या हातांमधली कोसळे गदा ही काय? निखळुनी स्वर्गद्वारांची अर्गलाच पडली काय? क्षणभास असा तो झाला, प्रत्येक पहारेवाला. विस्मित होऊनी ठेला, दाखवीत गगनक्रीडा. फेकला तटाहुन घोडा. दाखवीत गगनक्रीडा, फेकला तटाहुन घोडा. देह जरी चाले पुढती, प्राण तरी होता पुष्टी. चौखुर उधळता घोडा, तोलून धरी सुतयष्टी. तो कष्णुः आई वदता, अंतरात होई कष्टी. सोडिला तिने दौलतींचा, वाडा तो समृद्धीचा. परी एकच तो जीवनाचा, पाठीला घेऊन वाडा. फेकला तटाहुन घोडा. पाठीला घेऊनी वाडा, फेकला तटाहुन घोडा. सारीत तमपट आली, ती उषापूर्व दिक्क्षितिजी. स्वातंत्र्य गोल सूर्यांचा, सरसरला व्योमामाजी. आवरी चरा लक्ष्मी ती, झाशीच्या सीमेवर वाजी. सोडिला बाळ पाठीचा, घास त्या दिला प्रेमाचा. दिसला घोडा बौकराचा, ही तेव्हाची रिपुपीडा. फेकला तटाहुनी घोडा. ही तेव्हाची रिपुपीडा, फेकिला तटाहुन घोडा.
राष्ट्रांच्या कल्याणार्थ कल्याणी करी कल्लोळ. ती प्रिय भारत भाग्यर्थ भागीरथी झाली लोल. आर्यांचे बांधुनी हाल हालवी मही दिग्गोल. मर्दानी झाशीवाली, मर्दानी झाशीवाली परवशता पायाखाली. चिरडून निघे जयशाली स्वातंत्र्याचा मनी ओढा. फेकला तटाहुन घोडा. स्वातंत्र्याचा मनी ओढा फेकिला तटाहुन घोडा. स्वातंत्र्याचा मनी ओढा फेकिला तटाहुन घोडा. इयत्ता पाचवीतील छान अशी कविता फेकला तटाहुन घोडा, राणी लक्ष्मीबाई यांची ही कविता. कविता कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.